माझा दोस्तच दिलदार आहे, त्यामुळे मला शत्रूकडे बघायला लागत नाही, शत्रूकडनं अपेक्षा ठेवायला लागत नाही. माझे दिलदार मित्र हे माझ्या मदतीला येणार होते आणि आलेले आहेत, हे तुम्हाला 4 तारखेला दिसेल.
लोकसभा निवडणुकीत काँग्रेस जिल्ह्यातून संपवावी तसेच वसंतदादा पाटील घराणे देखील संपवावे हे षडयंत्र संजय काका पाटील यांच्या दिलदार शत्रूनेच केल्याचा पलटवार विशाल पाटील यांनी केला. त्याचबरोबर पराभवाच्या भीतीने मावळते खासदार संजय काका पाटील हे वैफल्यग्रस्त होऊन अहंकाराची भाषा करत असल्याचा टोलाही त्यांनी यावेळी बोलताना लगावला. भाजप खासदार संजय काका पाटील यांनी काल पत्रकार परिषद घेत विश्वजित कदम यांच्यावर टीका केली होती. त्याचबरोबर विश्वजित कदम यांच्यावर टीका करताना कपटी मित्र असा उल्लेख केला होता. त्यांच्या या टीकेला आज विशाल पाटील यांनी प्रत्युत्तर दिले आहे.
या ठिकाणी भाजपचा पराभव व्हावा ही त्यांची सगळ्यांची इच्छा आहे, महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांची इच्छा आहे. आणि त्यांनी जो काय निर्णय घेतला असेल तो 4 तारखेला निश्चित दिसेल. त्यांनी काय वक्तव्य परवा त्यांच्या एका कार्यक्रमात केलं त्याचा आणि संजय काकांशी काही एक संबंध नाही. त्यांनी मतदान कुणाला करावं, कुणाला पाठिंबा द्यावं, त्यांच्या मतदारांनी कुणाला पाठिंबा द्यावा हे संजय काकांशी निगडीत प्रश्न नाही. पण काका एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत की त्यांनी आता काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा टीका करू लागलेले आहेत. त्यांना माहिती आहे की त्यांच्या पक्षाचं मतदान त्यांना मिळणार नाही, त्यांना वैयक्तिक संबंधावर मतदान मिळणार नाही. त्यामुळे अशी आशा तरी, अपेक्षा तरी त्यांनी का ठेवावी की काँग्रेस पक्षाने त्यांना मदत करावी. मी त्यांना सांगतो आणि मी जनतेला सांगतो, ही जी आमची दोस्ती आहे, माझा दोस्तच दिलदार आहे, त्यामुळे मला शत्रूकडे बघायला लागत नाही, शत्रूकडनं अपेक्षा ठेवायला लागत नाही. माझे दिलदार मित्र हे माझ्या मदतीला येणार होते आणि आलेले आहेत, हे तुम्हाला 4 तारखेला दिसेल. आमची ही दोस्ती तुटायची नाही हे आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे. ही एकी, आमची एकीची एक्सप्रेस ही आता मला दिल्लीला घेऊन जाईल. मला हे माझं विमान दिल्लीला लँड आमच्या पायलटनी केलेलंच आहे. आज ह्या सांगली जिल्ह्याची अडचणीसुद्धा हे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखालती पुढच्या काळात मार्गी लागणार आहेत. आणि कुणाला हे जर खासदार दमदाटी करत असतील, ह्यांची भाषा जी येते अहंकाराची भाषा, या अहंकारातनं त्यांचा पराभव होणार आहे. पण ह्या अहंकाराची भाषा कुणाबद्दल बोलत असतील तर त्यांना मी आश्वस्त करतो, मी तुमच्या पाठीशी आहे. डॉक्टर विश्वजित कदम ठाम नेतृत्व आहे, ते नेतृत्व मी मान्य केलेलं आहे आणि ते निश्चित ते सुद्धा आपल्या अडचणीला धावून येते. काकांना खूप ज्योतिष शास्त्रावर विश्वास आहे आणि त्यामुळे तो कधीकधी त्यांचा फाजील आत्मविश्वास बाहेर येतो आणि त्यामुळे पत्रिका बघतात, कुणाची तरी काढतात, मग बघतात माझी त्याच्यापेक्षा सरस आहे, मीच निवडून येणार. त्यांच्याकडनं एक राहिलं, त्यांनी सामान्य जनतेची पत्रिका बघायचं त्यांच्याकडनं राहून गेलं. जनतेच्या नशिबात आता बदल आहे. जनतेच्या नशिबातनं हा राक्षसी माणूस खासदार म्हणून नसणार हे त्यांच्या पत्रिकेत आहे आणि म्हणून 4 तारखेला विशाल पाटील निवडून येणार आहे आणि लहानसहान मताधिक्य नाही तर 2 लाखाच्याहून अधिक मताधिक्यानं आम्ही येणार आहे. तुम्हाला बघायला मिळेल की ह्या जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात मी आघाडी घेणार आहे. तासगाव तालुक्यात सुद्धा माझा आत्मविश्वास आहे की एक मत का असेना मी संजय काकांपेक्षा जास्तच घेणार आणि त्यांनी बघावं. आणि आम्ही पण इथंच आहे, 4 तारखेला ते तिथंच असणार आहे. मी मतदाना दिवशी मतदान केंद्रावर उपस्थित असणार आहे आणि त्यामुळे मला विश्वास वाटतो की हा विजय हा पूर्णपणे आमचाच आहे.